दंडवत प्रणाम. यस्त्वात्मरतिरेव स्यादात्मतृप्तश्च मानवा आत्मनैव च संतुष्ट तस्य कार्यम न विद्यते. अध्याय तिसरा आहे. श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला सृष्टीचं चक्र समजून सांगतायत आणि सृष्टीचं चक्र समजून सांगत असताना त्यांनी ह्या लोकांचे दोन विभाग केले, एक संसारी आणि एक संन्यासी, त्यागी, जो योगी, त्याला योगी म्हणतो आपण. असे दोन विभाग केले त्यांनी. आणि ह्या जे संसारी लोक आहेत त्याला संसार चक्र चालवावं लागत आहे. आणि जर संसार चक्र चालविलं नाही त्यानं तर ते काय म्हणले, श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना एवं प्रवर्तितम चक्रम नानुवर्तयति ह्या आघायुरिंद्रियाराम मोघम पार्थ सजीवती. त्यांनी जे हे त्यांनी सांगितलेलं जे सृष्टीचक्र आहे ते जो चलवीत नाही, त्याप्रमाणे जो आचरण करीत नाही त्या माणसाला ना तो माणूस नाही का व्यर्थ जीवन जगतो, नाहक जीवन जगतो. परंतु हा नियम कर्म दैवराटीच्या म्हणजे जो परमेश्वराचं चिंतन करणारा माणूस आहे, योगी आहे, संन्यासी आहे, त्यागी आहे, पुन्हा त्याला भक्त म्हणू, भक्त आहे, तर त्या माणसाला हा नियम लागू नये. ते म्हणतात अर्जुना, यस्त्वात्मरतिरेवस्या दात्मतृप्तश्च मानवा आत्मनैव च संतुष्ट तस्य कारण विद्यते. पण जे माणूस परमेश्वराच्या चिंतनात रत आहे, परमेश्वरच त्याला सगळं काही वाटतो आणि त्या माणसाला हे सृष्टीचक्र चालविण्याची गरज नाही. नैव तस्य कृतेनार्थो ना कृतेने कश्चन न चास्य सर्वभूतेषु कच्चिदर्थ व्यपाश्रय. ते म्हणले त्या माणसाला काहीही संबंध नाही याचा. तर तो माणूस कोण? तो परमेश्वराचं अनुसरण केलेला, त्या परमेश्वराचं मनीतलं जो करतो परमेश्वर. आता वास्तविक हा जो संसार आहे, संसारामध्ये परमेश्वरानं आपल्याला आणले, प्रपंच रचला. हा प्रपंच पंचभौतिक आणि त्रिगुणात्मक आहे. तर हा प्रपंच रचला परमेश्वरानं, तर हा केवळ जीवाचा उद्धार करण्यासाठी रचलेला आहे. म्हणून जीवाचा उद्धार करण्यासाठी परमेश्वराजवळ जो आनंद आहे तो आनंद आपल्याला देण्यासाठी, जीवाला देण्यासाठी तर परमेश्वरानं हा प्रपंचाची रचना केली आणि आपल्याला इथं आणून सोडलं, मनुष्य देह दिलं आणि मनुष्य देह देऊन त्या मनुष्य देहाला म्हणजे काय दिलं, तीन गोष्टी आगाऊ दिल्या. इतर 83,99,999 ज्या योन्या येतात त्यापेक्षा मनुष्य देहाधारी माणसा जीवाला तीन गोष्टीच्या आगाऊ दिल्या त्या म्हणजे त्याला स्वातंत्र्य दिलं. दुसरी दुसरी गोष्ट बुद्धी दिली, स्वातंत्र्य दिलं, बुद्धी दिली आणि वाचा दिली. स्वातंत्र्य, बुद्धी आणि वाचा ही इतर 83,99,999 योन्याला ती वाचा नाही, बुद्धी नाही आणि स्वातंत्र्य नाही. त्यामुळे संत म्हणतात की या देहाची या साधने, हा देह द्यायला परमेश्वरानं अत्यंत सुंदर देह आहे. तर ह्या सुंदर ह्या देहाची या साधने परमानंद पदवी घेणे एवढा अधिकार नारायणे कृपावलोकने दिला. आपल्याला तो अधिकार दिला आहे परमेश्वरानं. ह्या देह देऊन, हा देह देऊन इतर देहात बी जीवच आहेत आपल्यासारखे, परंतु त्या जीवाला परमेश्वर प्राप्ती करून घेण्याचा अधिकार नाही, लक्ष 84च्या योन्यातून सुटून जाण्याचा अधिकार नाही. परंतु मनुष्य देहधारी जीव जो आहे त्या मनुष्य देहधारी जीवाला तर ह्या प्रपंचातून सुटून जाण्याचा, परमेश्वराचा आनंद प्राप्त घेण्याचा अधिकार आहे. तेवढी स्मृती ह्या मनुष्य देहधारी जीवामध्ये आहे. मग पण त्यांना काय करायला पाहिजे, त्यांना आपलं जो ताकद आहे ती दाखवली पाहिजे. परमेश्वरानं जी तू आपल्या ताकद दिलेली आहे ती ताकद दाखवली पाहिजे. आपण परमेश्वरानं म्हटलं तसं केलं पाहिजे. परमेश्वर म्हणतात की मन्मना भव मद्भक्तो मध्याजी माम नमस्करो मामे वैशेषी सत्यम ते प्रतिजानी प्रियोशी मे. ते म्हणतात अर्जुना माझा भक्त हो, मलाच माझं स्मरण कर, माझी तुला प्राप्ती होईल याच्यात संशय नाही. मग त्याप्रमाणे आपण परमेश्वराचा भक्त होतोच का? नाही होत. आपण देवतेचा भक्त होतो, आपण प्रपंचाचा भक्त होतो आणि परमेश्वराचा भक्त होतच नाहीत आपण. आणि मग परमेश्वराचा भक्त, आणि परमेश्वरानं सांगितलं की अव्यभिचारी भक्ती करा तर मी प्राप्त होईन. मामचं व्यभिचारेनं भक्ती योगेन सेवते सगुणान समती तैतान ब्रह्मभूय आहे कल्पते. तर तो माणूस त्या त्रिगुणाच्या पलीकडे जातो, माझी अव्यभिचारी भक्ती करणारा, आणि त्रिगुणाच्या पलीकडे जाऊन तो मोक्ष म्हणजे माझ्या प्राप्तीला येतो आणि ह्या संसारिक दुःखातून सुटून जातो. हा जे देह दिलेला आहे आपल्याला, हा देह आपल्याला ह्या संसाराच्या दुःखातून सुटून जाऊन परमेश्वर प्राप्ती करून घेण्याची ही संधी दिलेली आहे आणि ती संधी फक्त 100 वर्षासाठी आहे. तर ती संधीचा आपण फायदा घेतला पाहिजे आणि आपण परमेश्वर प्राप्ती करून घेण्यासाठी धडपड प्रयत्न केला पाहिजे. आणि हा जे संसार चक्र आहे सृष्टीचं, ते सृष्ट तर संसार चक्र तुम्ही नाही बी आचरलं तरी चालतं आहे, परंतु आत्मनैवचे संतुष्ट परमेश्वराच्या याच्यामध्ये चिंतनामध्ये आपण संतुष्ट राहिलं पाहिजे. परमेश्वर माझा सर्व काही आहे असं आपल्याला वाटलं पाहिजे, तरच आपले ह्या लक्ष 84च्या योनीतून दुःखातून आपली सुटका होती आणि आपल्याला परमोच्च परमेश्वराचा जो आनंद आहे तो सुख मिळतं आहे. सुख मात्यंतिकम येतात बुद्धिग्राह्य मतेंद्रिय, ते बुद्धिग्राह्य सुख आपल्याला मिळू शकतं आहे. मायबापो, त्वरा करा आणि लवकर ते बुद्धिग्राह्य सुख मिळवून घेण्यासाठी प्रयत्न करा, अशी तुमच्या चरणी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.